माऊली, मावशी आणि काकी करते पूजा पिठोरी मातेची.
मला चैन पाहिजे.
चैन पाहिजे तुला?
हा.
कसले चैन पाहिजे? चिन्मय घेत. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे पिठोरी अमावस्या. तर मित्रांनो, तुम्हाला व तुमच्या परिवाराला पिठोरी अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, पाहू शकता, तर वाजले 7:03 आणि इथं घेतलेले आहे बाबांनी पिठोरीची पूजा, म्हणजे मांडण्याचा कार्यक्रम करतात. तर रांगोळी वगैरे करतात, पाहू शकता, चिटकवलेले पाहू शकता. आणि इकडे दोघं जण प्रॅक्टिस करतात बघा, चिन्मय आणि हिमांशू. आणि आमची परी बघा. आणि काकीवरती आहे आणि माऊली जरा जेवणाचा कार्यक्रम खाली करते, तुम्हाला दाखवतो बघा आता खाली जाऊन. बघा गाईज, माऊलीने घेतलं इथं आकडे चालायला. जेवायला वगैरे करून झालेलं आहे, आता वरती नेतील. आणि आज मात्र आनंदाचा दिवस, कारण की आज श्रावण समाप्ती आहे आणि सर्वजण काका वगैरे येतील. आमच्या गावात सर्वांच्या घरोघरी पिठोरी अमावस्या असते. कंटिन्यू तुम्ही ब्लॉग बघत राहा. मित्रांनो, आता नेऊया वरती, बाबांना देऊया. हे नेजा बाबांजवळ. तर गाईज, आता थोड्या वेळातच पूजा वगैरे करूया. सर्वजण आल्यावर तुम्हाला दाखवतो कसं पिठोरी मांडतात वगैरे आणि पूजा कशी करतात. तर मित्रांनो, आता चला जाऊया खाली पिठोरी आणण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, आता 5 जण आलो आहोत पिठोरी नेण्यासाठी. तर चला, त्या वगैरे इथे पिठोरी ठेवले, तर आपण जाऊया वरती घेऊन. आता घेतलेली आहे पिठोरी, आता वरती जाऊया पूजा करण्यासाठी. महादेव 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 महादेव. तर मित्रांनो, वगैरे करतील पिठोरीची, पाहू शकता. माऊली, मावशी आणि काकी करते पूजा पिठोरी मातेची, पाहू शकता. तर गाईस, तुम्ही पाहू शकता, आता बाबा की पिठोरी मांडतात, पूजा करतात. म्हणजे आणि इथं मावशीने घेतलं अंगठ्या बनवायला.
आणि इथं पाहू शकता आमची काकी बसलेली आहे आणि काका पण आहेत छोटे आणि हिमांशू आणि समर्थ आहे.
अरे अरे
तुमची परी बघा काहीच साऊथ इंडियन लुक. आज हे पिठोरी ना साऊथ इंडियन लुक केले बघू शकता. काय कंपनी काय पाहिजे बघा, तोंड बघा इथं.
अरे अरे
महादेव.
पहिले हिमांशू लाईट होता. हिमांशू हे बेटा कानान घाला.
आता मित्रांनो हे कानात घालते, तुम्ही बघू शकता. आपण मग कानामध्ये घालूया, पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, बाबा मस्तपैकी लावतात. बाबा याला काय बोलतात बघू शकता काही हळदीची फुलं बघा
हळदीची फुलं, हळदीची फुलं.
घ्या.
माहित नाही काय बोलते.
तर गाईस तुम्ही बघू शकता बाबा बोलतात हीच कली मेन असते.
गेलं पग.
तुला नाही, तुला छोटा दिसायला पाहिजे अशी.
तर आता वेणी घालतात बाबा पिठोरी मातेच्या. बघा मावशीने गेले काढा हातात घालायला,
हरिओम घालतो.
पाहू शकता. घाल हिमांशू, त्या हातात घाल. घातला बघा सोन्याचा कडा आणि कानात बघा कसं घातलंय. आणि समर्थाने पण
कडा.
कडा बघा मावशीचा.
मला चैन पाहिजे.
चेन पाहिजे तुला? कसले चेन पाहिजे?
सोन्याची.
सोन्याची? जा मावशी करतो बघ, तुम्ही इकडे करतो बघ मावशी सोन्याची चेन. जा घाल जा. तो त्याने ब्रेसलेट केले त्याला काही सोन्याची चेन पाहिजे.
मम्मी. पण डीजे लावून सगळं म्हणून आवड वाजत आवड उशीर.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता चूल वगैरे केले, चमचे, डिश काय काय केले बघू शकता.
नाही, काय पण नको तुझा.
आणि मला येऊ आता कोणता बनवते?
तर आपले छोटे काका पडते पाया पिठोरी मातेच्या. आता आपण पण दर्शन वगैरे घेऊया. तर मित्रांनो मावशीने केले कडा पाहू शकता. चिन्मय बघा, चिन्मयचा कडा आणि चैन पण बघा. चैन नाही काय घातलं बघू, अंगठी घातले.
कडा घातली कडा.
आणि परीने पण दाखव परी, आणि बाबांनी पण घातले बघू शकता. आणि हिमांशूनी मावशीने बोलवले सगळ्या. या मित्रांनो पिठोरी मातेच्या पाया पडण्यासाठी तुम्ही पण.
मी पाया पडून घ्या चला.
आणि श्री राधाकृष्ण पाहू शकता. आता नैवेद्य वाढते माऊली.
आणि मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता मोठे काका आणि बाया पण आलेले आहे. हे बघा. तर मित्रांनो, आता माऊली आरती पेटवते. आता मस्त की आरती करूया पिठोरी मातेला आणि ते बाप्पाला पण. आता समर्थ वाजवते.
15-20.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता पूजा वगैरे सर्वांची झालेली, आरती वगैरे केली आणि आता सर्व फॅमिली बसलेली आहे फोटो काढण्यासाठी. पाहू शकता, हे बघा आमची पिठोरी. आता मस्त फोटो काढूया आणि मग भेटूया. आता बघू शकता उचितवान दाबाया.
घे रे.
माझा उचित मान कोण घेत?
बाया घेत.
ये समर्थ. माझा उचित मान कोण घेत?
चिन्मय घेत.
माझा उचित मान कोण घेत?
समर्थ घेत. मी घेत. परी घेत. आता विनंती पण घेतो काहीच बघू शकता.
कोण घेत?
विनंती घेत. आता आमचे परी आले प्रसाद वाटायला. आम्ही आता घेऊ दे दे. पाया वगैरे पेटला होता, आता प्रसाद घेतो. इथं फोटो काढतो दोघांचे यांचं, मावशीचा आणि राणीचा इथं फोटो काढतोय काहीच.
तिकडे हे करता ना. बस झालं एक त्याला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आरती वगैरे पूर्ण सर्वांचे फोटो वगैरे पण काढले. आता सर्वजण उपवास सोडण्यासाठी बसलेले आहेत. तर सर्वजण बसलेले आहेत महाप्रसाद घेण्यासाठी. तर आता आपण पण बसूया, पाहू शकता. आमची ओवी पण आलेली आहे, पाहू शकता पिठोरीच्या बाय पडण्यासाठी. आता दोघींचे फोटो काढायचे आहेत. परी बोलते आमच्या दोघांचे फोटो काढ म्हणून त्यांना पाळण्यापासून फोटो काढतोय. आता सर्वजण मंडळी आले, आमच्या आत्या पण आले, पाहू शकता. इथे राणी आहेत, बाबा बसलेत. आणि इकडे बघा मावशी, काकू. तर मित्रांनो, या आता उपवास सोडण्यासाठी तुम्ही पण बघू शकता काय काय केले देवाला नैवेद्य, वरण भात, वडी वगैरे. सर्वजण तर बसलेले आहेत. या आता आपण जेवूया, मग भेटू. तर मित्रांनो, कसं वाटले तुम्हाला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.